डॉक्टर अमोल कोल्हे यांची शिवनेरी किल्ल्यावर नतमस्तक होऊन नवीन राजकीय वाटचालीस सुरुवात. जाणून घेऊयात कोण आहेत डॉक्टर अमोल कोल्हे. पूर्ण नाव डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. जन्म नारायणगाव, पुणे. कार्यक्षेत्र मराठी अभिनेते. कारकिर्दीस सुरुवात दोन हजार सात ते आजतागायत. अमोल कोल्हे यांची भूमिका असलेले चित्रपट अरे आवाज कुणाचा, आघात, ऑन ड्युटी चोवीस तास, मराठी टायगर्स, मुलगा, रंगकर्मी, राजमाता जिजाऊ, राम माधव, साहेब याचबरोबर दूरचित्रवाणीवर अधुरी एक कहाणी, ओळख यांसारख्या अनेक मालिकांमध्ये काम केले. अमोल कोल्हे यांना खरी ओळख मिळाली ती कलर्स वाहिनीवरील हिंदी मालिका छत्रपती शिवाजी महाराज यामुळे. आणि त्यानंतर मराठी माणसाच्या मनावर राज्य केले ते त्यांच्या झी मराठीवर चालू असणाऱ्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या मालिकेने. या मालिकेमुळे ते प्रत्येक घरात पोहोचले व त्यांना नवीन ओळख मिळाली. आता बघूयात यांची राजकीय कारकीर्द. ते दोन हजार चौदा पासून शिवसेनेचे उपनेते तसेच प्रचारक प्रवक्ते म्हणून काम करत होते. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये ते पुणे जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख झाले व आता दोन हजार एकोणावीसमध्ये सव्वीस मार्च रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार व धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाच मार्च रोजी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले शिवनेरीवर नतमस्तक होऊन आपल्या नवीन राजकीय वाटचालीस सुरुवात केली. ओतूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांचे ढोलताशांच्या गजरामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. तसेच त्यांनी कपर्दिकेश्वर देवस्थानाचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल बेनके, भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्ष देवदत्त निकम, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, जिल्हा नियोजन समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुक्यातील पदाधिकारी तसेच कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अनिल तांबे यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज मराठीसाठी जुन्नर प्रतिनिधी रवी गजे.